नाश्त्याला रोज रोज बनवलं तर खायला कंटाळा येतो, पण जर पोहे, उपमा, डोसे याशिवाय काही वेगळ्या डिश ट्राय केल्या तर घरातले सगळेजण पोटभर खातातच आणि हॉटेलला न जाताच काहीतरी वेगळं खाण्याचा आनंद देखील मिळतो. इडली डोशापेक्षा काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर तुम्ही कोणताही तांदळाचा वापर न करता हे उडीद डाळीचे टम्म फुगलेले कुरकुरीत आप्पे नक्कीच ट्राय करून पहा. हे आप्पे तयार करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. अगदी एक तास ही डाळ भिजवून आपण हे झटपट आप्पे बनवणार आहोत. तेही पीठ न आंबवता, सोडा, इनो, दही कशाचाच वापर न करता हे बनवलेले आहेत. हा दक्षिण भारतीय पदार्थ नाश्त्यासाठीच नाही तर जेवणासाठीही उत्तम ऑप्शन आहे. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर हे कुरकुरीत आणि टम्म फुगलेले आप्पे बनवण्यासाठी इथे मी या वाटीने एक वाटी एवढी बिना सालट्याची उडदाची डाळ घेतलेली आहे. सोबतच पोहे खायच्या चमच्याने चार चमचे एवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये पुरेशा प्रमाणात पाणी टाकून ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या दोनही डाळी स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यावर यामध्ये पुरेशा प्रमाणात कोमट पाणी टाकून ही डाळ एका तासासाठी भिजण्यास ठेवून द्यायची आहे. आता या डाळी भिजून साधारण एक तास झालेला आहे. पहिल्यापेक्षा या डाळी तुम्ही पाहू शकता फुगलेल्या आहेत आणि ही डाळ नखाने दाबली तर तिचे तुकडे देखील होत आहेत. जर हा नाश्ता तुम्हाला झटपट बनवायचा असेल तर नाश्ता बनवायच्या अगोदर एक तास ही डाळ तुम्हाला कोमट पाण्यामध्ये भिजण्यास ठेवायची आहे. आणि जर हा नाश्ता तुम्हाला सकाळी सकाळीच बनवायचा असेल तर तुम्ही रात्री देखील ही डाळ पाण्यामध्ये भिजण्यास ठेवू शकता. आणि या डाळीतलं पाणी पूर्णपणे काढून घेतल्यावर या डाळीचं आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही डाळ ट्रान्सफर केलेली आहे. आता यामध्ये जास्त प्रमाणात पाणी न टाकता फक्त पाच ते सहा चमचे यामध्ये पाणी टाकून आपल्याला याचं थोडंसं रवाळ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता या डाळीमध्ये चार ते पाच चमचे पाणी टाकून या डाळीचं मी रवाळ असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत या डाळीचं आपल्याला असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. सेम अशाच पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे आप्पे खमंग आणि चवदार बनण्यासाठी इथे आपण यामध्ये काही साहित्य घालूयात. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि अर्ध इंच आलं थोडंसं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सोबतच यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या अजून आवडतात त्या देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. आता यामध्ये तुम्ही गाजर किंवा शिमला मिरची देखील टाकू शकता.
आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे, जेणेकरून हे आप्पे अजूनच खायला चविष्ट लागतात. हे टाकलेले सर्व जिन्नस या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. हे सर्व जिन्नस या पिठामध्ये मिक्स करून झाल्यावर हे मिश्रण आपल्याला एका मिनिटासाठी चांगलं पिटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा भरली जाते आणि हे आप्पे टम्म फुगण्यास मदत होते. या पिठाची तुम्ही फायनल कन्सिस्टन्सी पाहू शकता. सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. तर चला लगेचच आपण आप्पे तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि या आप्पे पात्राच्या प्रत्येक खाण्याला तेल चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आप्पे या पॅनला चिकटणार नाहीत आणि सहजतेने हे आप्पे या पॅनच्या बाहेर निघतील. तर यामध्ये दही, इनो, सोडा या कशाचाच वापर न करता आज आपण हे टम्म फुगलेले कुरकुरीत असे हे आप्पे बनवणार आहोत. गॅसची आच मधोमध राहते, त्यामुळे मधले आप्पे लवकर भाजले जातात आणि साईडचे तसेच राहतात. त्यामुळे अगोदर साईडचे खाणे भरून घ्यायचे आहेत आणि नंतर हे आप्प्यांचे मधले खाणे मिश्रणाने भरून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे राहिलेले उर्वरित सर्व रिकामे खाणे भरून घ्यायचे आहेत आणि सर्व मिश्रण आप्पे पात्रामध्ये भरल्यानंतर साधारण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लगेचच दोन मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा या आप्प्यांचा आकार डबल असा झालेला आहे आणि नंतर वरून थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि तेल टाकून झाल्यावर नंतर लगेचच मधल्या आप्प्यांची साईड बदलून घ्यायची आहे, जेणेकरून हे मधले आप्पे लगेचच भाजले जातात. त्यासाठी सर्वात अगोदर मधले आप्प्यांची साईड बदलून घ्यायची आहे. तर पाहू शकता या आप्प्यांना मस्त सुंदर गोल्डन असा रंग आलेला आहे, मस्त टम्म असे फुगलेले आहेत. आता अशाच प्रकारे या सर्व आप्प्यांची बाजू बदलून घ्यायची आहे. हे आप्पे भाजण्यास जास्त काही वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये एक बॅच खाण्यास रेडी होते. अशाच प्रकारे सर्व आप्प्यांची बाजू बदलून घ्यायची आहे आणि सर्व आप्प्यांची साईड बदलून घेतल्यानंतर वरून पुन्हा थोडंसं तेल सोडायचं आहे, जेणेकरून हे आप्पे मस्तपैकी भाजले जातात आणि मस्त असा यांना सोनेरी रंग येतो. आणि गॅसची फ्लेम एकसारखीच म्हणजे मीडियम ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम स्लो किंवा हाय ठेवायची नाही. नंतर या आप्पे पात्रावर झाकण नाही ठेवलं तरीही चालेल. आणि सर्व आप्पे खालीवर करत एकसारख्या रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. मधले आप्पे लवकर भाजतात, त्यासाठी मधले आप्पे साईडला टाकायचे आणि साईडचे जे आप्पे आहेत ते मध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून सर्व आप्पे एकसारख्या रंगावर मस्त असे भाजले जातात. तर पहा पहिली बॅच आपली इथे रेडी आहे. आता यांना आपण बाहेर काढून घेऊ.
सारख्याच पद्धतीने हे आप्पे पात्र तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर कढईनं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि नंतर मधोमध जे उरलेले खाणे आहेत त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि सर्व खाण्यामध्ये हे मिश्रण भरून झाल्यावर दोन मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच आपली ही आप्प्यांची दुसरी बॅच देखील रेडी आहे. फक्त एक तास या डाळी भिजवून आपण हे मस्तपैकी टम्म फुगलेले कुरकुरीत हे इन्स्टंट आप्पे बनवलेले आहेत. यामध्ये इनो, दही, सोडा या कशाचाच वापर न करता हे इन्स्टंट आप्पे बनवलेले आहेत. तर चला यांना मी बाहेर काढून घेते. गरमागरम आप्पे नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत देखील सर्व केले तरीही चालेल. आजची ही इन्स्टंट आप्प्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.